मुलांना चहाबरोबर छोटीशी भूक लागते आणि तेव्हा खाण्यासाठी आपण आज दोन उकडलेले बटाटे आणि एक वाटीभर उकडलेले वाटाणे यापासून छानसा असा नाश्ता बनवणार आहोत. हा नाश्ता बनवण्यासाठी गॅसवरती कढई ठेवली गरम करायला, त्यामध्ये थोडंसं तेल घातलं आहे, अर्धा चमचा जिरे आणि कुटलेले थोडेसे धणे, थोडीशी बडीशोप आणि अगदी अर्धा चमचा हळद पावडर घातली आहे, एक चमचा लाल तिखट घातला आहे आणि एक चमचा गरम मसाला घातला आहे. आता हे सगळं तेलामध्ये एक मिनिटभर परतून घेतलं. नंतर उकडलेला वाटाणा घातला आहे आणि उकडलेले बटाटे याच्यामध्ये स्मॅश करून घातले. हातानेच मी हे स्मॅश करते आहेत. त्यानंतर आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये वाटाणे आणि बटाटे घातले ते या मसाल्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. चांगली ही भाजी परतून घ्यायची. नंतर यामध्ये आपण चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मुलांना कसं शाळेतून आल्यानंतर किंवा खेळून आल्यानंतर खूप भूक लागते, अशा वेळेला जर आपल्या फ्रीजमध्ये उकडलेले बटाटे आणि उकडलेले वाटाणे अवेलेबल असतील तर पटकन आपण ही भाजी बनवू शकतो आणि मुलांना त्यापासून छानसा नाश्ता बनवून देऊ शकतो. वरून थोडीशी कोथिंबीर घातली आणि आपली छान अशी भाजी तयार झाली. आज आपण चपाती आणि ह्या भाजीपासून नाश्ता बनवणार आहोत. तर सुरुवातीला मी थोडंसं पीठ घेतलं आहे गव्हाचं, एक चमचाभर, आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घातलं आहे आणि याची आपण स्लरी तयार करायची. ही स्लरी आपली तयार झाली आहे. तर यातली एक चपाती घेतली आणि चपातीला मधोमध असं कट केलं आणि याचे दोन भाग करून घेतले. तर अशा प्रकारे हे दोन भाग झाल्यानंतर आपण ह्या चपातीचा त्रिकोण तयार करून घ्यायचा आणि हा त्रिकोण तयार करून आपल्याला हा चिटकवायचा आहे. तर त्यासाठी ह्या पिठाचाच वापर करणार आहे चिटकवण्यासाठी. आज आपण चपातीचा समोसा बनवणार आहोत. तर ज्याप्रमाणे समोस्याला आकार असतो तसाच आकार आपण ह्या चपातीपासून तयार करणार आहोत. कापलेल्या चपातीच्या दोन्ही टोकाला मी तयार केलेलं गव्हाचं पीठ लावून ते दोन्ही टोकं चिटकून घेतले आणि याचा असा त्रिकोण तयार करून घेतला आहे. या त्रिकोणामध्ये तयार केलेली भाजी घातली दोन ते तीन चमचे आणि जो चपातीचा जो खालचा भाग असतो गोलाकार आलेला त्याला आता ह्याच पिठाने परत चिटकून घ्यायचं आणि मस्तपैकी समोसा ज्या आकाराचा असतो त्याच आकाराचा आपण चपातीचा समोसा बनवून घ्यायचा. तर अशा पद्धतीने मी हा समोसा तयार करून घेते आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं तर तुम्हाला कळेलच मी कशा प्रकारे हा समोसा बनवते आहे. तर अशाच पद्धतीने समोसा बनवून घ्यायचा. आपण मुलांना जर अशीच चपाती खायला दिली भाजीबरोबर तर मुलं काही ते आवडीने खात नाही, पण अशाच प्रकारे आपण चपातीपासून नाश्ता बनवला म्हणजे समोसा बनवला तर तो खाण्यासाठी खूप छानही लागतो आणि शिवाय हेल्दी आहे. मैद्याच्या पिठापासून जे समोसे आपण विकत आणतो ते थोडेसे अनहेल्दी असतात, तेलकटही असतात. आणि असा चपातीचा समोसा जर मुलांना खायला दिला तर मुले तर खुश होतीलच आणि आपणसुद्धा एखादा समोसा खाऊन बघायचा त्यांच्याबरोबरच, काय हरकत आहे. आपल्यालासुद्धा मैद्याचे समोसे खायला जरा जडच जातात की नाही.
तुम्ही हा माझा व्हिडिओ पाहताय आणि तुम्हाला थोडा जरी हा व्हिडिओ आवडला, म्हणजे आजची ही रेसिपी आवडली, तर जरूर तुम्ही ह्या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहताय तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा त्यांच्या मुलांसाठी अशा पद्धतीचा समोसा बनवायला सहज सोपं जाईल. असाच दुसरासुद्धा समोसा मी बनवून घेतला आहे. आता इथे मी दोन चपातीपासून समोसे बनवले आहे. यापासून माझे चार समोसे तयार झाले आहे. तुम्हाला जेवढे समोसे बनवायचे त्या क्वांटिटीनुसार तुम्ही भाजी तयार करायची. आज आपण हे समोसे तेलामध्ये तळणार नाही आहे, फक्त शॅलो फ्राय करणार आहोत. तर त्यासाठी पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलं आहे. फक्त एवढ्याच तेलामध्ये आपल्याला हे समोसे फक्त फ्राय करायचे आहेत, त्यामुळे तेलकट खाण्याचे झंझटही नाही. आणि दोन्ही बाजूने छान असे थोडेसे लालसर होईपर्यंत आणि क्रिस्पी होईपर्यंत हे समोसे फ्राय करून घ्यायचे. या एवढ्या तेलातही आपले हे समोसे मस्तपैकी क्रिस्पी तयार होतात. तर अशा पद्धतीने हे समोसे माझे तयार झाले आणि छानशा प्लेटमध्ये समोसा चटणी किंवा सॉसबरोबर ती सर्व करायचे. आज मी हे गरम गरम समोसे मुलांना सॉसबरोबर खायला दिले आहेत. तुम्हीसुद्धा असे समोसे जरूर करून बघा, नक्कीच तुम्हाला हे समोसे आवडतील. आपण हे चपातीचे समोसे बनवले आहेत तरीसुद्धा चवीला खूप छान लागतात आणि आपण हे समोसे अगदी तेलातही तळले नाहीत, त्यामुळे ते तेलकटही नाही आहे. शिवाय हे समोसे आपण कुरकुरीत केले आहेत, त्यामुळे खाण्यासाठी खूपच भारी लागतात. जरूर तुम्ही हे समोसे एकदा करून बघा आणि तुमचे समोसे कसे झाले कमेंटमध्ये मला जरूर सांगा. तर अशीच एक नवीन रेसिपी घेऊन येईल पुन्हा तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.